नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, घरामध्ये बरकत नाही, पैसा येतो पण तो टिकत नाही. तुमच्या घरातील व्यक्ती खूप शिकलेले आहेत तरीही त्यांना नोकरीची संधी मिळत नाही. व्यवसाय आहे तुमचा पण तो व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, प्रगती होत नाही, आजारपण आहेत घरामध्ये. तर यासाठी आपल्याला आजपासून काही कामे ही करायची आहेत. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींमध्ये यश मिळेल, घरामध्ये प्रगती होईल, पैसा टिकेल, व्यवसाय चालत नसेल तर तो चालेल. तर या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आजपासून काही गोष्टी, काही कामे ही करायची आहे. तर ती कोणती कामे करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उपाय व सेवा या करत राहा. कोणत्याही गोष्टीला वेळ हा लागतोच, फक्त आपण सेवा या करत राहायच्या तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच केव्हा ना केव्हा मिळते. तर या सेवा आणि उपायांमुळे आपले दिवस कधी पालटतील हे सांगू शकत नाही. त्यासाठी फक्त वेळ मिळेल तेव्हा होतील तितक्या सेवा या करत राहा. तर तुम्हाला ज्या ज्या सेवा करू वाटल्या, अगदी मनापासून एखादी सेवा करू वाटली तर ती सेवा नक्कीच करा, तर नक्कीच त्याचे फळही तुम्हाला मिळेल. तर ती सेवा व उपाय ही मनापासून करायचा, विश्वास ठेवायचा, नक्कीच त्याचं फळ हे उशिरा का होईना मिळतंच. आपलं मन निर्मळ हे यासाठी असणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येक महिलांनी आपल्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये बरकत राहावी यासाठी रोज लवकर उठण्याची सवय लावावी. तसेच घरातील कामं, स्वयंपाक हे वेळेवरच झाले पाहिजे. कधी कधी आपण सकाळी लवकर उठत नाही, मग जेवण वेळेवर करत नाही. जेवण आपण कधीही करतो, स्वयंपाक कधीही करतो आणि यामुळेच इतर कामंही आपण वेळेवर करत नाही. म्हणजे कोणत्याही कामासाठी आपला टाईम टेबलच नसतो. स्वयंपाकही आपण कधीही करतो आणि त्यामुळेच दरिद्री ही आपल्या घरामध्ये वास करते, वास्तव्य करते. तर माता लक्ष्मीची मोठी बहीण इडापिडा ही आपल्या घरामध्ये वास करते. तर आपल्या घरामध्ये ही जेव्हा वास करते, दरिद्रता आपल्या घरामध्ये वास करते, त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नाही आणि त्यामुळेच आपल्याला सर्व गोष्टी, कामे ही वेळेवरच करायला हवी. काही गोष्टींची सवय ही आपल्याला लावायला हवी. तर कधीही सकाळी अंघोळ न करता किचनमध्ये स्वयंपाक करू नये. यामुळे माता अन्नपूर्णाची अवकृपा होते, दरिद्रता आपल्या घरामध्ये वाढत जाते. आणि तसेच सकाळी दारं खिडक्याही उघडी ठेवायची, घरातील नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर सकाळी पाणी शिंपडावे. तसेच रोज मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढायचं आहे. तर मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता प्रवेश करत असते. तर हे जे आपण उपाय करतो तर या उपायांनी जी काही नकारात्मकता असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती उंबरठ्यावरूनच बाहेर परत जाते, ती घरामध्ये प्रवेश करत नाही, तर आपल्या घरामध्ये ती येत नाही. तर स्वस्तिक यासारखी जी शुभचिन्ह असतात तर यांच्यात खूप ताकद असते. तर बघा, ज्यांना ज्यांना इतर जी ज्याला जास्त वेळ लागतो ते उपाय करणं शक्य नसेल तर त्यांनी रोज प्रवेशद्वारावर स्वस्तिक नक्कीच काढा. त्याचबरोबर सकाळची देवपूजा ही 9च्या आतच करा, तर ही नित्यनेमाने रोज करा. तर सकाळच्या वेळी आपलं मन हे एकाग्र होतं. तसेच रोज सकाळी आंघोळीनंतर स्वच्छ पाणी तुळशीला अर्पण करा. त्यानंतर सकाळ संध्याकाळ दिवे लागणीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, शक्यतो संध्याकाळीच लावा. तसेच कर्ता पुरुषाने हे केलं तर अतिउत्तम, तर याने त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तसेच 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. तसेच तुपाचा दिवा लावायला जर नाही जमलं तर जे तेल तुम्ही वापरत असाल त्याचाही दिवा लावू शकता. तसेच कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तर रोज त्या फोटोला किंवा टाकाला हळद कुंकू वाहून एक लाल फूल अर्पण करा व कुलदेवीचा मंत्रही म्हणायचा आहे. तर सर्व देवांच्या सेवेबरोबरच आपल्याला आपल्या कुलदेवीचीही सेवा करायची आहे, कारण ती आपल्या कुळाचं रक्षण करते. तसेच तिच्या मूळ पीठावर वर्षातून एकदा जाऊन तिचा मानपान करा. तसेच पूजेच्या वेळी संपूर्ण घरामध्ये घंटा वाजवायची आहे. तसेच यावेळी भांडे घासू नये किंवा झोपू नये, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला कधीही झोपू नये किंवा भांडे घासू नये आणि किचनमध्ये कधीही खरकटे भांडे ठेवू नये, ते वेळच्या वेळी घासून टाकावे. तर अशा चांगल्या सवयी ही आपण आपल्याला लावून घ्याव्या, म्हणजे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्या घरातही बरकत होते, आपल्या घरामध्ये पैसा पण टिकतो आणि व्यवसाय असेल तर तो व्यवसायही पण चांगला चालतो आणि नोकरीमध्येही यश होते, प्रगती होते, आपल्या मुलांची आपल्या पतीची प्रगती होते. तर यासाठी आपल्याला या सर्व चांगल्या सवयी लावून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचीही स्वच्छता ठेवणंही गरजेचं आहे. तर ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड वास करते. तर या सर्व गोष्टी आपण करायला हव्या. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.